नमस्कार, मी एक पुणेकर. ट्रक भरून पैसे, कंटेनर भर साड्या आणि काय ट्रेन भरून बोगस मतदार. अजून काय काय आरोप आणि प्रत्यारोप लावणार आहात तुम्ही पुणेकरांवर? पुरावे दिले तर बरं होईल. उगाचच उचलली जीभ आणि लावली टाळ्याला. तुम्हाला काय वाटतंय की बाबा पुणेकर 1 ते 4 झोपतो आणि मग 4 वाजता उठल्यावर तुमचे आरोप प्रत्यारोप ऐकणार आणि त्याला खरं वाटणार? असं होत नाही भाऊ, असा गैरसमज नका करून घेऊ. कारण पुणेकर हा मेंदूच्या विकासासाठी आणि मनाच्या शांतीसाठी झोपतो 1 ते 4. त्यामुळे तुम्हाला वाटत असेल की बाबा पुणेकरांवर काही आरोप करा ते ऐकून घेतील, हे आरोप करणारे फक्त पुणेकर म्हणवणारे आहेत. कारण खरा पुणेकर तोच जो कोरोना काळात आर्थिक, शारीरिक सगळ्यांशी तो झगडला, पण पुण्यातच रोवून तो पुण्यातच उभा राहिला आणि पुण्यातच राहून संकटांशी सामना केला त्यांनी. तो असे ट्रेन भरून, बॅगा भरून, रिक्षा भरून, चालत चालत पळून नाही गेला तो, तो पुण्यातच राहून संकटांशी सामना केला. तोच खरा पुणेकर. त्यामुळं पुणेकरांविषयी बोलताना आहे ना जरा डोकं वापरा, डोकं. आम्ही सुशिक्षित आणि सुज्ञ पुणेकर, आम्ही फक्त झोपा नाही काढत, आम्ही मतदानाचा हक्क पण बजावतो आणि जो उमेदवार पुण्याचा विकास करेल त्या उमेदवाराला निवडून पण आणतो. उगाचच अख्ख्या जगतामध्ये पुण्याचं नाव घेतलं जात नाही. त्यामुळे पुणेकर येताय ना मतदानाचा हक्क बजवायला? चला तर मग उद्या भेटूया आपण. बाय.